नमस्कार सर्वांना. तर आता मला बऱ्याचशा अशा 2-3 भाज्या बनवायच्या त्या. तर मुलांच्यासाठी पण वेगळ्या बनवायच्या त्या आणि कोण कुठली भाजी खाते, कोण कुठली भाजी नाही, हे माझं नेहमी सतत चालू असतं. तर मला आता सोयाबीनची भाजी बनवायची आहे. तर सोयाबीन मी आधी गरम करून घेतलं मीठ टाकून आणि चांगलं 2-3 पाण्यानं धुवून घेतलं आणि नंतर मग ते सगळा वास निघून गेला आणि पुन्हा कांदा चिरून घेतला. तर जिरं टाकून कांदा भाजून देते चांगला मस्तपैकी. तोपर्यंत इकडं मी चिकन मसाला पुडी आणि धना पावडर आणि आपली चटणी आणि थोडंसं मीठ आणि हळद आणि लिंबू पिळून घेतलं. झटकीपट सोयाबीनची सुकी भाजी बनवून घेतली आणि इकडं मी वरण बनवलेलं आणि मधल्या गॅसवर आहे आपली मटकीची मोड आलेल्या मटकीची रस्सा भाजी. तर खूप छान भाज्या अशा वेगवेगळ्या आहेत त्या. तर वरण भाताबरोबर खूप छान लागतं, चपातीबरोबर आणि ओलं खोबरं टाकून तरी त्याला चवच वेगळी असते. तर असं चेचून मी वरण केलेलं आहे मस्तपैकी, असं मसाला घालून असं मिरची भरपूर टाकलेले. तर ओलं खोबरं घातल्यामुळं त्याला चवच वेगळी असते. आणि इकडं मोड आलेल्या मटकीची रस्सा भाजी बनवली आणि तोपर्यंत इकडं आपलं सोयाबीनची सुकी भाजी पण बनवून झालेली. खूप छान आणि टेस्टी लागते. उभा एक कांदा चिरून टाकला आणि त्याला आधी सोयाबीनला जर मसाला लावून जर ठेवला का नाही 5 मिनिटं, तर खूप छान अशी बनते. चिकनच्या रस्सा भाजीला, चिकनच्या सुक्या भाजीलाच मागे सारते, इतकी छान भाजी लागते सोयाबीनची भाजी आणि खायला पण हलकी फुलकी असते अशी. तर मला आता बनवायचे त्या चपात्या आणि भात तरी मी आधी बनवून घेतलेला होता. तर बाकीची कामं पण आवरायची ती. तर आता झाले ते तर आपल्या भाज्या आता मस्तपैकी आता बनवून घेतल्या त्या. तर चला तर मग बाय, भेटू असंच पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि इकडं ह्या मटक्या राहिलेल्या होत्या <clears throat> भाजी बनवून, तर ह्या मटक्या आता मी बरणीत भरून ठेवते. तर त्या मटक्यासने आता पाण्याचा अंश थोडा जरी लागला तरी त्या मटक्या त्याला बुरशी ही पकडते, बाद होऊन जाते त्या. तर आता फ्रीजमध्ये ठेवून देते आता. तर शेंगदाणं पण घेतलेलं होतं, शेंगदाणं ते आता हडकत ठेवलेलं, काल विकत आणलेलं. तर असं उन्हाला थोडं लावलेलं होतं शेंगदाणं, ते पण आता बरणीत भरून ठेवते. तोपर्यंत इकडं आपली सोयाबीनची भाजी बनते, बनलेलीच होती. आणि मटकी आणि वरण ते बाजूलाच ठेवलं उतरून आणि सोयाबीनची भाजी पण झाली बनवून आता. तर काल अंडी आणलेली होती, तर अंडी दुकानदार कशी मस्तपैकी किती पॅकमध्ये बांधून देतो बघा. तर ही आता अशी ही वेस्ट पडकी ती ही म्हणजे नाही गावच्या दुकानात ना अशी आणते ती, तर अशी पॅकमध्ये करून देते ती. तर एक सुद्धा अंडा असं फुटतच नाही ते. <laughs> तर अशी त्यांची दुकानदाराची पॅकिंग खूप छान अशी असते मस्त. आणि आपण किती पण लांब जरी गेलो तरी ते अंडी अशी फुटतच नाही ते. तर ही बघा सोयाबीनची भाजी अशी माझी आणि बाकीची भाजी राहिलेली होती. तर तिथे गरम पाणी पण ठेवले मी तापवायला मस्तपैकी आणि पाणी पण आता आपलं.